नमस्कार, माझं नाव गौरी जोशी आहे आणि आज मी तुमच्याबरोबर Vrushalis Slimming सेंटरबरोबरचा माझा एक्सपिरियन्स थोडासा शेअर करणार आहे. Vrushalis Slimming Centre जसं पुण्यातलं एक एस्टॅब्लिश जिम आहे, बऱ्याच वर्षापासून वृषाली मॅम हे चालवतात आणि माझा इथे जॉईन करण्याचा हा आता दुसरी वेळ आहे, ही दुसरा एक्सपिरियन्स आहे माझा. पहिल्यांदा माझी मुलगी लहान असताना माझं वजन खूप वाढलं होतं आणि खूप काही प्रयत्न करूनसुद्धा ते कमी होत नव्हतं. त्यावेळेला मी इथे मॅमचा गायडन्स घेतला होता आणि मला खूप छान अपेक्षित रिझल्ट्स आले होते. त्यानंतर मग घरातल्या जबाबदाऱ्या, कामाचा ताणतणाव ह्याच्यामुळे परत थोडंसं दुर्लक्ष झालं. पण जसं चाळीशी क्रॉस केली त्यानंतर परत एकदा फिटनेसबद्दल थोडीशी जागरूकता निर्माण झाली आणि मी थोडं सर्च करायला सुरुवात केली. आता सध्या पुण्यामध्ये बरेच ब्रँडेड जिम्स ओपन झालेले आहेत, खूप ऑप्शन्स होते, पण तरीसुद्धा मी परत एकदा Vrushalis Slimming सेंटरचीच निवड केली. ह्याचं कारण म्हणजे मला अपेक्षित रिझल्ट एकतर आलेला होता, त्यामुळे मी परत एकदा इथेच अप्रोच केला. आणि दुसरं म्हणजे मॅमनी जे डिझाईन केलेलं इथं पॅटर्न आहे ते मला विशेष आवडतं की तुम्ही घरच्या घरी घरचंच जेवण जेवून आणि फ्लोअर एक्सरसाइजेस करून तुमचा fitness मेंटेन करू शकता. त्यासाठी वेगळं कुठल्याही प्रकारे बाहेरून काही आपल्याला आणायची गरज नाही किंवा मशीन्स नसतील आणि जिम सोडलं की त्यानंतर परत एकदा आपलं वजन वाढतं. सो अशा प्रकारची कुठली अडचण मला नंतर येणार नाही, त्यामुळे परत एकदा मी वृषालीसचाच विचार केला. इथे जेव्हा मी जॉईन केलं त्यावेळेला एक कॅज्युअल चेकमध्ये मला H B A one C थोडंसं जास्त आलं होतं, व्हॅल्यूज जास्त आल्या होत्या, पिरियड्स थोडेसे इरेग्युलर वाटत होते. मे बी मला वाटलं की मेनोपॉझल स्टेटमुळे असं काही प्रॉब्लेम्स आले असतील, पण मी जेव्हा इथे अप्रोच केलं, मॅमला भेटले, इथल्या त्यांच्या स्टाफने मला खूप छान गाईड केलं, एक चांगला असा प्रोग्राम डिझाईन करून दिला ज्याच्यामध्ये मला एच बी ए वन सीची व्हॅल्यू कमी करण्याकरता त्यांनी एक विशेष प्रकारचं डाएट पण दिलं. आणि डाएट म्हणजे फक्त रेग्युलर जे आपल्या घरी अवेलेबल आहे तेच आपलं जेवण आहे, तेच जेवणं, वेगळं काही त्याच्यासाठी करायची गरज नाही आहे. सो हे सगळं मी रेग्युलरली फॉलो केलं आणि अपेक्षित रिझल्ट मला येत आहेत. अजूनही माझा प्रोग्राम चालू आहे, पण काही दिवसातच मला खूप छान रिझल्ट आलेत. आता लेटेस्ट मी चेक केलं, एच बी वन सी माझं व्हॅल्यूज खूप कमी झाल्या आहेत, ते आता लिमिटमध्ये आहे. प्लस पिरियड्सचा पण रेग्युलर आता चालू आहे, त्याचाही काही इश्यू नाही आहे मला. त्यासाठी पण विशेष एक्सरसाइजेस ते मॅमने दिल्या होत्या. सो पर्सनल अटेन्शन त्यांचं ह्याच्यामध्ये असतं. इथला सगळा स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे. पुष्पा, जयंतिका या रेग्युलरली डे टू डे मी जेव्हा इथे जिममध्ये येते त्यावेळेला माझी आवर्जून चौकशी करतात. आणि बऱ्याचशा अशा डे टू डे लाईफमध्ये आपल्या क्वेरीज असतात की खाण्यापिण्याबद्दल, व्यायामाबद्दल, झोपेबद्दल, त्यासुद्धा त्या म्हणजे अगदी न कंटाळता मला प्रत्येक माझ्या छोट्या छोट्या क्वेरीजचं पण त्या उत्तर देतात. त्यामुळे मी खूप अप्रिशिएट करते त्यांचे हे एफर्ट्स की म्हणजे आमच्या weight loss जर्नीमध्ये किंवा आमच्या fitness जर्नीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि मी आता माझ्या बरोबरीच्या मैत्रिणींना, म्हणजे ज्यांनी आता चाळीशी क्रॉस केली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे टेन्शन्स लाईफमध्ये आहेत, सगळ्यांना आहेत, ताणतणाव आहेत, पण ह्या सगळ्यामध्ये आपल्या तब्येतीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्यामध्येच आपण बी पी, शुगर होण्याची वाट न बघता आधीच आपण प्रिकॉशनरी मेजर्स घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मीही तेच केलं. मी इथे कुठल्याही प्रकारच्या वेट लॉससाठी आले नव्हते. ओव्हरऑल छान fitness राहावा, बॉडी प्रपोर्शनमध्ये राहावी, हाच माझा उद्देश होता. weight loss हे एक बाय प्रोडक्ट आहे जे मला इथे मिळालंच आहे आणि मिळतंच आहे. आता जवळजवळ जॉईन केल्यापासून माझे बावीस इंचेस लॉस झालेला आहे आणि weight loss ऑफकोर्स झालेला आहे, बॉडी प्रपोर्शनमध्ये आहे. स्पॉट रिडक्शनसाठी सुद्धा मॅमची खूप हेल्प होते आणि मे बी मला वाटतं तो त्यांचा फॉर्टे आहे, कारण त्यांचं त्यांनी जे काही पॅटर्न डिझाईन केलं इथे त्याचा खूप इथे उपयोग होतो. कारण जनरली पोटामध्ये किंवा हातामध्ये जास्त प्रमाणे फॅट अक्युम्युलेट होतं, सो तो गायडन्स पण मॅमनी खूप छान पद्धतीने केला. सो माझ्या fitness जर्नीमध्ये वृषालीसचा खूप मोठा हात आहे आणि मी माझ्या सगळ्या फॉर्टी प्लस मैत्रिणींना, फॉर्टी प्लसच नाही, ओव्हरऑल सगळ्यांना जेही fitness कॉन्शियस आहेत त्या सगळ्यांना मी रेकमेंड करीन की तुम्ही Vrushali Slimming सेंटरला एकदा अवश्य भेट द्या आणि मॅमच्या एक्सपिरियन्सचा, त्यांच्या एक्सपर्टाईजचा एकदा नक्की अनुभव घ्या. Thank you.